सातपुड्याच्या पायथ्याशी व मध्य प्रदेश राज्याच्या सीमेलगत असलेल्या गावाची वस्ती आहे. त्यातील सातपुड्याच्या डोंगरांच्या येणाऱ्या प्रवाहातून येणाऱ्या सरींमुळे विविध ठिकाणी धबधबा सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. बोराडीपासून 10 किलोमीटर अंतरावर कोडीद येथील नवादेवी धबधबा हा पर्यटकांसाठी एक उत्तम पर्याय म्हणून उपलब्ध आहे. त्यामुळे या धबधब्याकडे पर्यटकांची पावले वळू लागली आहेत. तालुक्याच्या पर्यटनात नवादेवी, धाबादेवी या धबधब्याची मोहक दृश्य पर्यटकांना भुरळ घालणारी आहेत. वनपर्यटनाने समृद्ध हे ठिकाण असल्याने येथे गर्दी होत आहे. मध्य प्रदेशसह शिरपूर तालुक्यातील तसेच शहादा, जळगाव, नरडाणा मोठ्या संख्येने पर्यटक येथे रोज येत आहेत. कोडीद नवादेवी रस्त्याच्या मधोमध चारचाकी व दुचाकी वाहने लावून पर्यटक धबधब्यांकडे जात आहेत. अशा निसर्गरम्य वातावरणात पावसाळी पर्यटनाचा आनंद काही औरच आहे आणि त्यातही धबधब्याखाली चिंब भिजायला कोणाला आवडणार नाही. त्यासाठीच पावसाळी पर्यटनासाठी त्यातल्या त्यात योग्य वातावरण आणि योग्य ठिकाणाचा शोध हौशी पर्यटकांकडून घेतला जातोय. अशा या उष्ण वातावरणातही पावसाळी पर्यटनाचा आनंद घ्यायला सुरुवात केली आहे. धुळे आणि जळगाव, नंदुरबार परिसरातील पर्यटक सध्या वन डे पिकनिकसाठी नवादेवी धबधब्याला मोठ्या संख्येने भेट देत आहेत. गेले काही दिवस धो धो बरसणारा पाऊस सध्या प्रवाहित झाला आहे. अशा वातावरणातही सातपुड्याचा हा भाग सर्वत्र दाट वनराई आणि त्यात डोंगराच्या अगदी पायथ्याला अगदी शांत आणि निसर्गरम्य वातावरणातील हा नवादेवी धबधबा सध्या निसर्गप्रेमी पर्यटकांना चांगलाच आकर्षित करताना दिसत आहे. नवादेवी परिसर हा पावसाळ्यात नेहमीच पर्यटकांसाठी सुखावह पर्यटनाचा आनंद देणारा परिसर आहे. गेले काही दिवस मनसोक्त बरसणाऱ्या पावसाने सातपुडा परिसरात सर्वत्र हिरवेगार गालिचे आणि बहारदार हवा अनुभवायला मिळत आहे. नवादेवी धबधबा सध्या येथे सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण दिसत आहे. शनिवार आणि रविवार या सुट्टीच्या दिवशी मोठी गर्दी येथे होताना दिसते आहे. पावसाळा सुरू झाला की पर्यटकांचे पाय आपोआप नवादेवी धबधब्याकडे वळतात. धबधब्यापर्यंत सुरक्षित जायला आणि तसेच निसर्गरम्य पर्यटनाची माहिती द्यायला स्थानिक नागरिकांची मदत मिळते. शासनाने या निसर्गरम्य पर्यटनाचा विकास केला तर नक्कीच या भागातील आदिवासी कुटुंबांना रोजगार मिळेल. उन्हाळ्यात जरी कमी रोजगार मिळाला तरी पावसाळ्यात मात्र ही कसर भरून निघेल, पर्यटन तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे या निसर्गरम्य पर्यटन स्थळाचा विकास करण्याची गरज आहे. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.